मित्रांनो, मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामध्ये CNG संपल्यामुळे अख्ख्या पेट्रोल पंपावरती, रोडवरती लांबच लांब रांगा दिसत आहेत. ऑटो, टॅक्सी, स्कूल बस ह्या रखडल्यात, लोक जागच्या जागी थांबले. त्यामुळे अनेक ठिकाणी प्रवास थांबलाय आणि याचा सगळ्यात मोठा परिणाम हा वाहतुकीवर झालाय. ट्रॉम्बे इथे असलेल्या गेलच्या मेन पाईपलाईन मध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे सीएनजीचा पुरवठाच बंद झालाय आणि म्हणून याचा परिणाम थेट या मुख्य शहरांवरती पडलेला पाहायला मिळतोय. पण प्रश्न हा नाहीये की सीएनजीचा पुरवठा बंद झालाय. प्रश्न हा आहे, भविष्यामध्ये पेट्रोल आणि डिझेलच मिळालं नाही तर काय होईल? आता जितका प्रवास सोपा वाटतोय ना, तो तेव्हा नसणार आहे. आणि मग यावेळी पर्याय म्हणून आपल्याकडे असणार आहे बायोगॅस, इलेक्ट्रिक वाहनं, सायकल्स आणि सगळ्यात मोठं काय असणार आहे माहितीये? आपलं संपूर्ण शहर हे चार्जिंग स्टेशन झालेलं असेल. पण ह्या सगळ्या बदलावासाठी तुम्ही तयार आहात का? आज जर सीएनजी उपलब्ध होत नाहीये तर विचार करा, भविष्यात ही इंधनं आपल्याला कशा पद्धतीने उपलब्ध होतील? येणाऱ्या 10 वर्षांमध्ये या शहरांची परिस्थिती काय झालेली असेल ना, याची कल्पना करा. आज सीएनजी नसल्यामुळे त्या पेट्रोल पंपांबाहेरच्या रांगा आपल्याला बघवत नाहीयेत, सगळं काही ठप्प झाल्यासारखं वाटतंय. मग येणाऱ्या 10 वर्षांमध्ये ही वाढती लोकसंख्या आणि जर पुरवठा कमी झाला इंधनाचा तर आपल्या शहरांची काय परिस्थिती होईल, यावरही जरा विचार करा.